या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत की शनी महाराज वक्री झालेले आहेत, त्याचा परिणाम धनुराशीच्या व्यक्तींवर काय त्याचा परिणाम होतोय. धनुराशीच्या व्यक्तींची ऊर्जा, त्यांची एनर्जी, त्यांच्यावर होणारे परिणाम, कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागेल, कुठल्या गोष्टीच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे, काय होणार आहे, कशी परिस्थिती असणार आहे आत्ताच्या काळामध्ये. शनी वक्री झालेले आहे तर त्या बाबतीत धनुराशींची एनर्जी. सगळ्यात पहिल्यांदा कार्ड आलेलं आहे सिक्स ऑफ सोर्ड्स. तर बघूयात, प्रवास दाखवतोय फॅमिलीला घेऊन, पण तो कुठल्या बाबतीत पाहूयात आपण. धनुराशींची एनर्जी, शनी महाराज वक्री झालेले आहेत तर या काळामध्ये धनुराशींच्या व्यक्तींची एनर्जी ऊर्जा पाहणार आहोत आपण. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग घ्यायचं आहे, काही प्रश्न विचारायचे आहेत, काउन्सलिंग हवं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मॅसेज करा. Only WhatsApp message. धनुराशींच्या व्यक्तींची शनी महाराज वक्री झालेले आहेत तर धनुराशींच्या व्यक्तींना काय काळजी घ्यावी लागणार आहे किंवा त्यांची एनर्जी कशी असणार आहे. धनुराशींच्या व्यक्तींची एनर्जी आपण पाहणार आहोत. जस्टिस. धनुराशींच्या व्यक्तींची एनर्जी, शनी महाराज वक्री होत आहेत तर धनुराशींच्या व्यक्तींची काय एनर्जी राहणार आहे. धनुराशींची काय एनर्जी राहणार आहे. शनी महाराज वक्री होत आहेत, धनुराशींच्या व्यक्तींची एनर्जी. लास्ट शफल. शनी महाराज वक्री होत आहेत तर धनुराशींच्या व्यक्तींची काय एनर्जी असणार आहे. ठीक आहे. Ten of cups, nine of cups, six of cups, The Empress, Queen of Swords, the Fool, Eight of Swords, Nine of Wands, Three of Swords. अच्छा, ती एनर्जी आहे ही डेव्हिल एनर्जी, जस्टिस. कुठल्या गोष्टीवर न्याय मिळणार आहे तुम्हाला पाहूयात आपण. The Hermit, Knight of Wands, Five of Pentacle, Four of Pentacle, Ace of Pentacles. Five of Pentacle, Three of Swords, Devil. धनुराशीच्या व्यक्तींची स्ट्रॉंगली एनर्जी. एनर्जी खूप निगेटिव्ह आहे ना, थोडासा वेळ लागतो की ती एनर्जी कॅच करून. ठीक आहे, न्यायाच्या बाबतीतच आहे जास्त, तर सांगते जी एनर्जी एक स्ट्रॉंग आली आहे. बरं, एखादी थोडीशी अशी एनर्जी की काही तरुण मुलं आहेत, मुलं मुली कोणी की जे आत्ता त्यांचं करिअर चालू करतायत, तर अशा व्यक्तींना की आता शिक्षण पूर्ण झालेलं आहे, कामासाठी बघतायत, म्हणजे नवीन कामासाठी नवीन काम चालू करतायत, नवीन व्यवसाय आहे, नोकरीच्या ठिकाणी लागलेले आहेत, तर त्यांच्याशी अशी एनर्जी आहे की त्यांच्या आयुष्यात म्हणजे त्यांच्या पास्ट लाईफमधलेच त्यांच्या ओळखीचे मित्र किंवा मैत्रीण, असं मित्रमैत्रीण असं नाही पण ओळखीची व्यक्ती, पण अनुभवी व्यक्ती, ज्येष्ठ अनुभवी व्यक्ती तर तुम्हाला काही मदत करतील. मदत म्हणजे एखादी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही ज्याच्या शोधात आहात एखाद्या कामाच्या, एखाद्या चांगल्या पोस्टवर जर कोणाला नोकरीसाठी जर कोणी बघत असताल तर त्याच्यासाठी सुद्धा त्या व्यक्तीची तुम्हाला मदत होईल आणि तुम्हाला हव्या त्या पोस्टवर तुम्ही जाताल किंवा हवं ते काम करायला तुम्हाला तशी संधी मिळेल किंवा ती मिळेलच ते काम किंवा तो व्यवसाय.
ते करत असताना दोन गोष्टींचं भान राखायचं आहे. एक तर पहिली गोष्ट, जे काही तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, जो काही तुम्ही आत्तापर्यंत अनुभव घेतलेला आहे, त्या पूर्ण अनुभवाचा, त्या शिक्षणाचा तुम्हाला पूर्णतः उपयोग करायचा आहे. म्हणजे ते काम करताना त्या शिक्षणाचा उपयोग करून तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमच्या स्वकर्तृत्वावर तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खबरदारी घ्यायची आहे ते काम करताना की असे कोणतेही निर्णय घेताना किंवा एखादं काम करताना खूपच ओव्हर कॉन्फिडन्स की मला सगळं माहिती आहे यातलं, मला ज्ञान आहे यातलं, मला सगळं माहिती आहे, मला अनुभव आहे खूप त्यातला, अशा ओव्हर कॉन्फिडन्सनी जर तुम्ही पुढे जात राहिलात आणि त्या व्यक्ती आहेत, काही अनुभवी व्यक्ती आहेत की ज्यांच्या मदतीने तुम्ही पुढे चालला आहात, त्या व्यक्ती तुम्हाला सांगतायत की थांब, त्यांचे अनुभव असतात, प्रौढ व्यक्ती आहेत तर त्यांचेही अनुभव ते तुम्हाला सांगतायत की थांब, तू काय करतोय बघ. एखाद्या वेळेस ते तुम्हाला सांगत असेल की काहीतरी चुकीच्या पद्धतीने केलं जाते, चुकीच्या निर्णयाने नाही, तू या रस्त्याने जाऊ नको किंवा या मार्गाने हे काम कर, तर ते तुम्हाला सल्ला देत आहेत, तुम्हाला त्यांचा सल्ला ऐकायचा आहे, तुम्हाला त्यांचे अनुभव तुमच्या कामामध्ये त्यांचेही अनुभव तुम्हाला घ्यायचे आहेत. पूर्णतः तुम्ही तुमच्याच ह्याच्यात त्यांचं न ऐकता ते नक्कीच तुम्हाला थांबवतील. अनुभवी व्यक्ती असतात, त्यांना जर दिसलं नाही हे काम करताना हा चुकीचं करतोय किंवा ही चुकीचं करते, ह्याच्यामुळे हिचं नुकसान होईल किंवा याचं नुकसान होईल, याला जे मिळालंय किंवा हिला जे मिळालंय ते जाईल तिच्या हातातून, असं ते तुम्हाला सुचवत असतील तर ते तुम्हाला ऐकण्याची, त्यांचं ऐकण्याची अतिशय गरज आहे. तुम्ही ऐकलं तर खूप छान समृद्धी, म्हणजे तुम्ही या स्टेजला असताल ना की मनासारखं काम मिळालेलं आहे, मनासारखा जॉब आहे, मनासारखा बिझनेस आहे, त्यातनं मग काम पण छान होतंय आणि पैसाही चांगल्या पद्धतीने मिळतोय आणि आरामशीर चाललेलं आहे, सगळं छान चाललंय, मनासारखं चाललंय, या एनर्जीमध्ये राहताल. पण जर अशा व्यक्तींचं तुम्ही ऐकलं नाही तर मात्र नुकसानी, म्हणजे ते आयुष्य तर नसणार, आरामदायी आयुष्य तर नक्कीच नसणार आहे. तर एक नुकसानाची गोष्ट दाखव, म्हणजे असं दाखवतच नाही पण ती एक शक्यता आहे म्हणून सांगितलं की थोडंसं त्या व्यक्तींचं ऐका. आणि ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या उच्च पदावर जाताल, ते पद तुम्हाला मिळेल, एक पद प्रतिष्ठा मिळेल, पैशानी पण समृद्धीने वाढ होईल, ते एक असं म्हणतो ना की स्टेटस, एक लाईफस्टाईल ज्याला म्हणतो ती उंचावेल. त्यावेळेस तुम्हाला जे काही तुमचे मित्र सर्कल असतील आत्तापासूनचेही किंवा याच्या आधीचेही चांगले, आणि जे तुमचे नातेवाईक आहेत, तुमचे नातेसंबंध आहेत, त्यांना पण तुम्हाला जपायचं आहे. असं होऊन देऊ नका की आता खूप छान झालं आहे, छान चाललं आहे, माझी एक वेगळी लेवल झालेली आहे, तर त्या नात्यांकडे किंवा त्या लोकांकडे तुमचं दुर्लक्ष होतं आहे. ही गोष्ट होण्याची दाट शक्यता आहे. एक प्रकारचा अभिमान, माणसाला थोडासा अहंकार, गर्व होतो किंवा जी समृद्धी मिळते, पैसा आला की हो होतं ना असं की त्याचं लाईफस्टाईल बदललं की मग काही अशा व्यक्ती असतात. आता आपण मैत्री करताना पैसा बघतो का, त्याची हे नाही बघत ना, मग ती मैत्री नसतेच तिथं किंवा ते नातं तिथं नसतंच की पैशाने त्याची आर्थिक स्थिती कशी आहे, माझी कशी आहे. तर ह्या गोष्टी काही मध्ये येऊन देऊ नका त्याच्यामध्ये. ही एक एनर्जी आहे स्ट्रॉंगली, खूप सुंदर एनर्जी आहे, ती पहिल्यांदा सांगितली. ज्यांना अशा नवीन संधी मिळतात आणि तुम्ही त्यांच्या मदतीने खूप छान तुमचं आयुष्य खूपच सुंदर होणार आहे. खूप खूप शुभेच्छा तुमच्यासाठी. सकारात्मक विचार करा आणि सकारात्मकच मार्गाने चाला. प्रत्येक पाऊल टाकताना काळजीपूर्वक टाका, काळजीपूर्वक निर्णय घ्या, अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या, त्यांचा ऐका. ते जे तुम्हाला मार्गदर्शन करतायत ते ऐकण्याची तुम्हाला खूप गरज आहे. नुसतं ऐकायचं नाही, हां तो सांगतो बरं ठीक आहे, मला जे करायचं तेच मी करणार, या एनर्जीमध्ये जायचं नाही आहे तुम्हाला. तर ती एक एनर्जी आहे. आता जी सगळ्यात स्ट्रॉंग एनर्जी मी आली म्हटलं की डेव्हिलची एनर्जी आहे, थ्री ऑफ सोर्सची एनर्जी आहे. तर हा व्हिडिओ बघताय त्यांची अशी अवस्था आहे किंवा त्यांच्या बाबतीत असं घडलं आहे. आता वायसेवर्सा असू शकतो. एनर्जी काय सांगते की एक सुखी कुटुंब, पण त्या कुटुंबातली एखादी व्यक्ती अशी, एखादी म्हणण्यापेक्षा स्त्री व्यक्तिमत्वच दाखवते धनुराशींचे व्यक्तींचं, की एक स्त्री व्यक्तिमत्व असं आलं त्यांच्या आयुष्यामध्ये, सुखी कुटुंबामध्ये एखादं व्यक्तिमत्व असं, मग ते कोणतं व्यक्तिमत्व, स्त्री व्यक्तिमत्व, की त्या पुरुषाच्या बहुतेक पास्टमधलीच ती ओळखीचीच एखादी मैत्रीण, की त्याची जुनी मैत्रीण आहे, जुनी ओळख आहे, पण त्या मैत्रिणीने म्हणजे असं दाखवलं की त्या कुटुंबात थोडासा मग तिच्यामुळे दुरावा, की ते एक निगेटिव्ह व्यक्तिमत्व कसं झालं थोडक्यात. मैत्री म्हणून ती मैत्रीण आली आयुष्यामध्ये, घडत आहे, काहींच्या बाबतीत हे घडलेलं आहे किंवा इथून पुढचे दिवस थोडेसे सजग, पण ही घडून गेल्याचीच आहे की घडून गेलेलं आहे भूतकाळामध्ये असं. पण ते व्यक्तिमत्व असं की मग फक्त तिला प्राधान्य द्यायचं, ती म्हणेल तसंच ऐकायचं, ती म्हणेल तसंच वागायचं, अशी अशी एकदम स्ट्रॉंग एनर्जी आहे. आणि मग त्याच्यामुळे काय झालं, तो घरातला कर्ता पुरुष असल्यामुळे एक तर मग त्यांनी कदाचित त्या बाईचं ऐकून स्वतःच्या कुटुंबालाच लांब केलं, म्हणजे त्याची बायको किंवा मुलं त्यांना त्या घरातून, त्यांच्या नात्यातून त्यांना बाहेर जावं लागलेलं आहे, अशी भूमिका आहे. किंवा एखाद्या बाईमुळे एखादं हसतं खेळतं कुटुंब थोडंसं विस्तारलं गेलं, मग त्या कुटुंबालाच, त्या व्यक्तीला त्याचं स्वतःचं कुटुंब घेऊनच बाहेर पडायला लागलं. अशा दोन्ही एनर्जी आहेत. स्त्री व्यक्तिमत्वच आहे ते, निगेटिव्ह स्त्री व्यक्तिमत्व आहे. तिने असे उद्योग पण केलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो की नकारात्मक ऊर्जा हल्लीच्या जगामध्ये जास्त वापरतात, स्पेल शब्द वापरतात की स्पेल केला आहे, पण जे काही वॉटेवर असेल ते काळी जादू, करणी, स्पेल, ज्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या त्या नकारात्मक गोष्टी केलेल्या आहेत. कशासाठी? फक्त त्यांनी त्याच्यातून बाहेर पडावं म्हणून. ही खूप स्ट्रॉंग एनर्जी आणि हे घडून गेलेलं आहे. आणि हे व्यक्तिमत्व असं दाखवते की असे पुरुष व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी ऐकलं त्या ती जी स्त्री आहे तिच्यावर भाळून, तिचं ऐकून, जे आपण म्हणतो तिच्या नादाला लागून, तिच्या नकारात्मक बंधनामध्ये बांधले गेले, ते अडकत गेले त्याच्यामध्ये. ती एक वेगळी आकर्षण असतं, वेगळीच ओढ असते. ते जर वेळीच कळलं तर ठीक, नाही कळलं तर माणूस या स्टेजला जातं, त्याच्यामध्ये खेचत जातं, अडकत जातं, अशा एनर्जीमध्ये लवकर जातात. पण त्यांची अवस्था आता अशी झालेली आहे तिच्यामुळे, ह्याच्यामुळे एकतर कळतंय बरं का की आपण चुकीचं कृत्य केलेलं आहे, पण माणसाला कसं असतं, मी नेहमी सांगते, तिराईत माणसाबरोबर आपण भांडू शकतो, वादविवाद करून ते काढू शकतो, पण ज्या व्यक्तीने स्वतःच्याच कुटुंबावर अशी वेळ आणली, स्वतःच्याच चुकीने अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊन ज्या व्यक्तीवर त्यांनी अतिविश्वास टाकला त्याच व्यक्तीने घात केला आणि त्याच्यामुळेच अतिशय नुकसान झालेलं आहे. अशी अवस्था आहे की जे होतं आता तेही गेलं, कुटुंब गेलं, परिवार गेला, घर, जी काही प्रॉपर्टी, मालमत्ता, व्हॉटेवर जे काही असेल ते सगळं घालून बसलेलं आहे.
इतकी नकारात्मक एनर्जी आहे, तर त्याच्यावर न्याय होताना दिसतोय. जस्टिसचं कार्ड आलं होतं. मला एनर्जी बघायची होती की न्याय कशाच्या बाबतीत आहे, तर त्याच्या बाबतीत आहे. त्या माणसाने खूप चुका केल्या, त्याचं त्यालाही मिळणार आहे. म्हणजे तो तर भोगतोच आहे खरं, म्हणजे इतकं भोगतोय की आता असं देणाऱ्याला पण, ब्रह्मांडाला पण वाटेल की आधीच तो त्याच्या कृतीने अर्धमेला झाला आहे, अजून त्याला काय शिक्षा द्यावी. थर्ड पार्टीला याचं फार भोगावं लागणार आहे. प्रॉपर्टीसाठी सुद्धा झालेलं आहे. बरीचशी प्रॉपर्टीमधून काही जणांना एखाद्या व्यक्तीचं ऐकून बेदखल केलं गेलेलं आहे की नाही तुला वडिलोपार्जित, ज्याला आपण म्हणतो ना, एखाद्या जमिनीचं प्रकरण असेल, जमीन जुमलाच्या बाबतीत त्याच्यावरनं काही वादविवाद झालेले आहेत, पैशावरून काही वादविवाद झालेले आहेत, पण जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे त्याच्यावरून हे झालेलं आहे आणि त्याच्यातून बाहेर काढल्या गेलेलं आहे. अशी एनर्जी आहे की एका व्यक्तीने त्या फॅमिलीलाच त्याच्यातून बाहेर काढलं गेलं की नाही हे तुला काही यातलं मिळणार नाही, ती एनर्जी आहे. त्याच्यावर न्याय होताना दिसतोय अशा गोष्टीमध्ये. आणि ज्यांच्या फॅमिलीच्या बाबतीत असं झालं ना, आता ती व्यक्ती जी थर्ड पर्सनचं ऐकून जी बाहेर पडली होती आणि नुकसान करून घेतलं, ती परत रिटर्न येताना दिसतीये. पण आता तुमची भूमिका अशी झाली आहे की नको नको येऊ आता. म्हणजे तुमचा त्या व्यक्तीवर विश्वास नाही, त्या समाजावर विश्वास नाही आणि आता तुमची अशी भूमिका झालेली आहे जे या कंडिशनमधून गेलेले आहेत किंवा आमच्या बाबतीत असं झालेलं आहे, माझ्या जोडीदारांनी असं केलं, एका बाईच्या नादाला लागून त्यांनी पूर्ण घरच उद्ध्वस्त करून टाकलं, माझ्या फॅमिलीला बाहेर काढलं, पण आता मी त्याच्यातून स्थिर स्थावर झालेली आहे, मी त्याच्यातून बाहेर पडलेली आहे, त्याच्यासाठी बराचसा काळ लोटलेला आहे, आता माझी इच्छा नाही की परत त्या व्यक्तीबरोबर राहायची. ती एनर्जी आहे. जस्टिस, ज्या ज्या बाबतीत अन्याय झालेला आहे, प्रॉपर्टीच्या बाबतीत अन्याय झालेला आहे, कुटुंबावर थर्ड व्यक्तीने जो अन्याय केलेला आहे तिथे न्याय होणार आहे, असं न्यायाचे कार्ड्स आलेले आहेत सगळे धनुराशींच्या व्यक्तींचे. बियॉन्ड इल्युशनचंच कार्ड आहे. पास्ट लाईफ, भूतकाळामध्ये ही घटना घडलेली आहे. थंडर लाईफ तेच आहे. थर्ड व्यक्तीमुळे, डेव्हिल एनर्जीमुळे झालेलं आहे हे सगळं. थंडरबोल्ट आहे, ते सगळं उद्ध्वस्त झालं ना की ते नातं तुटलेलंच आहे. त्या व्यक्ती पूर्णतः वेगळ्या झालेल्या आहेत आणि आता इच्छा नाही आहे, आता नको बाबा करूया, संपलं, आता होतं ते आयुष्य गेलं, या एनर्जीमध्ये तुम्ही आहात. पॉसिबिलिटीज, ट्रान्सफॉर्मेशन. पॉसिबिलिटीज म्हणजे हे की ती व्यक्ती पुन्हा यायचं बघतीये, जी व्यक्ती सोडून गेली होती स्वतःच्या फॅमिलीला, पण तुमच्यामध्ये असा आता बदल झालेला आहे, एक वेगळं व्यक्तिमत्व घडलेलं आहे की तुम्हाला आता पुन्हा पुन्हा त्या गोष्टी नको आहेत. नवीन विचाराने तुम्ही पुढे चाललेले आहात, स्वतःच्या मनावर खूप काम केलेलं आहे. आणि आता अशा विश म्हणजे एका थोडंसं आपण एक म्हणतो की तो आध्यात्मिक पण असतो अबेंडन्स, पण हा अबेंडन्स कसा आलेला आहे या सगळ्या अनुभवातून जाऊन, हे सगळे अनुभव त्यावेळेस भोगायला लागले आहेत, अतिशय वाईट परिस्थितीमधून जायला लागलं आहे. आणि आता अशा लोकांची एकच मॅनिफेस्ट रोज करतात की ज्यांच्यामुळे हे झालं आम्हाला न्याय मिळा, आम्हाला न्याय मिळा. तर ते जी इच्छा आहे की न्याय मिळाला पाहिजे, हे मॅनिफेस्ट आहे आणि ते पूर्ण होताना दिसते. न्याय हा होणारच आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी हीच आहे. पूर्ण कार्ड्समधून जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी डेव्हिल एनर्जी आहे, ज्या व्यक्तीमुळे झालेला आहे, ज्या थर्ड पर्सनमुळे झालेला आहे, तिथे न्याय होताना दिसतोय. सकारात्मक राहा, छान राहा. अजिबात आता या म्हणजे निगेटिव्ह एनर्जीमध्ये आणि खूप मानसिक काय म्हणायचं, मानसिकता स्वतःची ढळून देऊन द्या. हसत राहा, छान राहा, सकारात्मक राहा.